तर नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतरून आपण पुन्हा एकदा व्लॉग स्टार्ट करतोय आणि त्याचं कारणही तसं विलक्षणीय आहे. खूप सुंदर सकाळ झालेली आहे. आत्ता वाजले जवळपास 7:45 आणि या 7:45 वाजता आत्ता आपण आहोत जीवधन किल्ल्याला. जीवधन किल्ला मित्रांनो म्हणजेच आपण म्हणू शकतो की नाणेघाटचा एक संरक्षण किल्ला आणि त्याचबरोबर घाटघर परिसरातील हा किल्ला आहे. आणि त्याला आपण सकाळी 4:30 वाजता पुण्यावरून निघलो होतो आणि या सर्व कारण याचं आपण आलो इथं, आपण आता ॲडव्हेंचर चालू करणार आहोत. आणि हा म्हणजे खूप सारे व्हिडिओज आपण यूट्यूबला पाहिले असतील, परंतु आता आपण हे खरं अनुभवणार आहे की कसं काय आपण इथं करू शकतो. निसर्गरम्य ॲडव्हेंचर्स असलेला आणि भरपूर निसर्गसृष्टी आपल्याला इथं लाभलेला असा किल्ला आपल्याला इथं पाहावयास मिळतोय. आणि या सर्वाचं कारण होते आमचे Hemant sir. Hemant sir hello. तर हेमंत सरांमुळं आपण आलोय आणि हेमंत सरांनी सगळा प्लॅन केला होता. फर्स्टली आमचा प्लॅन झाला होता कर्नाळ्याचा, परंतु तो त्याच्यानंतर आपण जीवधन किल्ल्याचा अचानक प्लॅन झाला आहे आणि आम्ही जवळपास 6 जण आता इथं आलेलो आहोत. तर सर, किती वेळेस तुम्ही इकडे आलेला आहात जीवधन किल्ल्याला?
माझी आठवी वेळ आहे ही.
ओके, तर सर जवळपास 8व्यांदा जीवधन किल्ल्याला आलेले आहेत आणि आम्ही आता फर्स्ट टाईम आलो. तर बेसिकली आपण खूप सारे इथं ॲडव्हेंचर्स करणार आहे आणि ॲडव्हेंचर्ससाठी इथं क्रॉस व्हॅलिंग म्हणजे व्हॅली क्रॉसिंग असेल किंवा त्याच्यानंतरून इकडं खूप सारे ॲडव्हेंचर्स आहेत. किल्ल्यावर तसं पाहायला गेलं तर धान्य कोठार वगैरे आहे, आपल्याला बघू शकतो ते. आणि त्याच्यानंतरून जवळ समुद्र सपाटीपासून 3757 फूट इतकी उंची या किल्ल्याची आपल्याला पाहावयास मिळते. तर आता काय काय होणार आहे आणि खूप सारे अनुभव आपण घेणार आहोत. तर नक्की यामध्ये काय काय घडणार आहे आणि आपण कशी मजा करणार आहे, तर खूप ॲडव्हेंचरस व्लॉग होणार आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हेमंत सर, आता आपण पुण्यावरून आलो आहे आणि पुण्यावरून आपल्याला येताना आपण कसे आलो आणि आपल्याला किती किलोमीटरचा प्रवास आपल्याला करावा लागला आहे?
आपण पुण्यावरून 126 किलोमीटरचा प्रवास केलाय आणि एर्टिगा गाडीने आलोय आपण.
ओके ओके. आणि जर आता पुण्यावरून यायचं असेल तर एकच रोड आहे की आपण म्हणजे दोन दुसरे कोणता रोड आहे ज्याने आपण जीवधनला येऊ शकतो असं?
पुण्यावरून शिक्रापूर मार्गे येता येतं, पण तो लॉंग रूट पडतो.
ओके
नारायणगावच्या इथे रोड येतो तो.
ओके
आणि आपण आलोय आळंदी मार्गे.
ओके.
आळंदी भोसरी दोन्ही मार्गे.
तर नारायणगाववरून आपण जुन्नर, जुन्नरवरून घारघर आणि घारघरवरून प्रवास लागतो.
येस.
तर अंदाजे आपल्याला सुमारे किती वेळ लागतो आपल्याला वरती पोहोचण्यासाठी?
गडाचा ट्रेक हा साधारण 1.5 ते 2 तासाचा आहे.
ओके.
त्यामध्ये थोडंसं थ्रिलिंग आहे, थोडं रोप क्लाइम्बिंग आहे.
ओके.
आता रेलिंग लावल्यामुळे सेफ्टी चांगली झालेली आहे त्याची.
म्हणजे सेफ्टीचा काही इश्यू नाहीये, म्हणजे कोणत्याही वयोगटातील मुलं येऊ शकतात, बरोबर?
नाही, व्यवस्थित. Yes.
Yes. आणि आपल्यासोबत सरांची कन्या सुद्धा आलेली आहे. सर, किती वय आहे तिचं आणि आता किती म्हणजे ती कितव्यांदा इथे येते परत एकदा?
हे माझ्या मुलीचं नाव आर्या, Arya Dhawale.
Okay okay
तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, सह्याद्रीची वाघीण.
okay yes.
आणि तिचे आतापर्यंत 40 गड झालेले आहेत आणि 93 ट्रेक झालेत.
Okay, 93.
आणि जीवधन व्हॅली क्रॉसिंगचा जो इव्हेंट आहे ते तिचा ऑलरेडी एकदा झाला आहे आणि आता सेकंड टाइम करायचा आहे तिला.
ओके ओके. आणि तिचं वय किती आहे सर आता?
11 वर्ष.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 11 वर्षामध्ये 93 ट्रेक्स केलेले आहेत आणि इथं आठव्यांदा सरांसोबत येते. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो एक पाहायला गेलं तर इतक्या छोट्या वयामध्ये त्यांनी खूप सारं काही पाहिलं आहे, गड वगैरे ट्रेक. आता आमचं वय जवळपास 24 चालू आहे, ह्या वयामध्ये आम्ही फर्स्ट टाईम येतोय, परंतु तिने हे खूप सारं लवकर सगळ्या गोष्टी अनुभवल्यात आणि या निसर्गाचा एक आनंद घेण्याची मज्जाच मित्रांनो वेगळी असते. आणि त्यातून आपल्याला शिकायला एक मिळतं की ह्या सगळ्या गोष्टी एक रक्तात असायला हव्यात, बरोबर ना सर?
हो.
या सगळ्या गोष्टी रक्तात असायला हव्यात. आणि खूपदा मी म्हणजे व्लॉग्स वगैरे थ्रू आपण काही ना काही आपण सांगत असतो की बेसिकली तुमच्या मुलांना ह्या गोष्टी शिकवा किंवा तुमच्या मुलांना आपलं निसर्ग काय होते, आपले महाराज काय होते, आपले गडकिल्ले काय होते, तर या गोष्टी तुम्ही इतिहास त्यांना ह्या थ्रू शिकवा, त्यांना घेऊन जा. किंवा आपण जे म्हणतो ॲडव्हेंचरस मीन्स ॲडव्हेंचर फक्त वेट अँड जॉयमध्ये जाऊनच होत नाही, किंवा आपण म्हणतो की फक्त ते ॲडव्हेंचर नसतं, तर हे ॲडव्हेंचर दाखवा की आपल्या निसर्गाने आपल्याला काय दिलं आहे, महाराजांनी आपल्यासाठी काय बनवून ठेवलं आहे. तर ह्याचा इतिहास तुम्ही आपल्या मुलांना दाखवा आणि त्याच थ्रू मुलांना तुमची एक घडवा, संस्कार घडवा. तर ह्यातून हे सांगायचं होतं मला. मित्रांनो, हा जीवधन, हा vanarlingi sulka आणि इकडे तुम्ही पाहू शकता हे आहे जे आपण इथं पाहतोय समोर, ते आहे नानाचा अंगठा, तो आपण पाहू शकता. आणि इकडं ही पर्वतरांग एवढी मस्त आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडं, ही खूप मस्त आहे. आणि इकडं हा आहे नानाचा अंगठा. तर बेसिकली जीवधनच्या अपोजिट साईडलाच तुम्ही पाहू शकता, हा आहे जीवधन, हा vanarlingi sulka आणि त्याच्या अपोजिट साईडला आहे तो आहे नानाचा अंगठा. आणि आता इकडून ही ट्रेकिंग चालू होते, म्हणजे मध्यमली एक जंगल बघू शकता. जंगलाच्या पुढे पुढे गेल्यानंतर काय काय आहे ते आता बघूयात, कारण हेमंत सर खूप दिवसापासून 8 वेळेस आत्ता म्हणजे आठव्यांदा येत आहेत ते, आणि ते आपल्याला खूप गायडन्स करतील की बेसिकली तुम्ही कसं जाऊ शकता वरती. तर त्याच ठिकाणी इकडे बघू शकता पूर्णपणे इकडं एक व्हॅली आहे, बस बघू शकता खाली धडकी भरवणारी अशी एक ट्रेकिंग आणि आज आपण अनुभव घेतोय. तर बघूयात नेमकं पुढे काय होतंय ते. पोह्याचा आपण आस्वाद घेतल्यानंतरून आता खऱ्या अर्थानं ट्रेक चालू झालाय आणि हा पूर्णपणे आता जंगली ट्रेक चालू झालाय. तर इथं तुम्ही पाहू शकता की तुम्हाला जर काही खाण्यासाठी आणायचं असेल तर तुम्ही तुमचे स्नॅक्स वगैरे सोबत कॅरी करू शकता. सोबतच पाणी वगैरे सुद्धा लागणार आहे. कैसा लग रहा है अभी वसंत?
भाई बहुत हार्ड.
<laughs> अभी तो स्टार्ट हुआ है, अभी तो स्टार्ट हुआ है, अभी वो थके हुए हैं प्रसन्न जी. बोलो प्रसन्न जी, क्या है आपका अभी?
ऑनेस्टली रिप्लाई दूंगा तो बहुत अच्छा है.
<laughs>
मैंने पहली बार आया हूँ ना, इसलिए थोड़ा मेरे को डिफिकल्ट लग रहा है.
अभी बार बार आना पड़ेगा इसके लिए, संडे हर संडे चलो जीवधन.
हाँ.
<laughs> आता बघूयात मित्रांनो कसं राहणार आहे ट्रेक पूर्ण संपूर्ण. आणि वरती गेल्यानंतर आपण तर व्हॅली क्रॉसिंगचं डेफिनेटली करणार आहोत, कारण आता पाहिल्यानंतर इथं आल्यानंतर खूप ॲडव्हेंचर्स वाटतंय ते गोष्टी पाहून, कारण समोर आम्ही पाहिलं ते वरतून खालूनच, आता वरती गेल्यानंतर अजूनच ते मस्त दिसणार आहे. तर आता आपण बघूयात. आणि हा असा जंगलचा ट्रेक पूर्णपणे चालू आहे.
चल रे,
तुम्हाला वाटलं तर द्या.
आराम से आराम से.
पण कैसा लग रहा है अभी? <laughs> अभी तो हमने स्टार्ट किया था. आणि मित्रांनो आपण ज्याबद्दल बोलतो हीच आर्या आहे. आर्या काय सांगशील, कितव्यांदा तू येते येत आता?
आठव्यांदा.
आठव्यांदा आर्या येते आणि सगळ्यात पुढे त्याच एनर्जीने चालली आहे, ती थकतही नाही आहे. ये देखो, ये 24 साल के नौजवान देखो. <laughs> हे बघू शकता. तर मित्रांनो असा हा ट्रेक आता आमचा स्टार्ट झाला आहे. बघूयात आता काय. अरे तुझे कोणते कोणते गड झाले आणि कोणते कोणते ट्रेक झालेले आहेत?
खूप झाले, म्हणजे ट्रेक 40 झालेत.
Okay.
I mean trek 90 झालेत आणि गड 40 झाले.
आणि सगळ्यात असा मस्तपैकी ॲडव्हेंचरसवाला कोणता होता सगळ्यात जास्त, म्हणजे खूप तुला असं आवडला किंवा ॲडव्हेंचर्स होता त्यात खूप मज्जा वगैरे आली, तर असं कोणत्यापैकी गड होता एक?
लिंगाणा आणि संजय.
लिंगाणा. ओके. तर आता आपण हळूहळू जाता जाता आपण क्वेश्चन आन्सर इथं करणार आहोत. आणि हा पूर्णपणे जंगलचा ट्रेक आहे. बघूयात आता कुठपर्यंत आपण जातोय आणि किती आपण आता इथं ब्रेक घेत जातोय हे पण पाहण्यासाठी खूप उत्सुक राहणार आहे. जंगलचा ट्रेक इथपर्यंत आहे आणि इकडं तो अजूनही चालू आहे. आपण जो vanarlingi sulka म्हटलेलो आहोत तो हा सुळका आहे. बघू शकता इथं माणसं आत्ता ती करत आहेत बेसिकली व्हॅली क्रॉसिंग. आणि इथून आत्ता आपल्याला पायऱ्या चालू होणार आहेत, हे बघू शकता तुम्ही. तो आहे नानांचा अंगठा, तुम्ही बघू शकता इकडे. आणि इकडे बघू शकता आपण जे पूर्णपणे जे जंगल रोड होता, हिरवी झाड गाडी इथं झाडी बघू शकता तुम्ही इथं. आणि हे लांब लांबपर्यंत असं निसर्गरम्य दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि तो खाली तो मारे.
आणि बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथं पायऱ्यासुद्धा अशा प्रकारच्या आहेत, त्या मतलब उंच उंच पायऱ्या आहेत, त्याच्यामुळं थोडं चढण्यासाठी थोडंसं थोडं नॉर्मल अवघड जातं, बघू शकता आपण. त्या काळात काय होतं, हा किल्ला बांधण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. इथं बघायच्या पलीकडे नाणेघाट म्हणून आहे, तर त्यांचा जो इथून काय माल यायचा कोकणावरून, तर त्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्याच्या सुरक्षेसाठी हा जीवधन आपण बघू शकतो, जीवधन किल्ला इथं वरती बांधण्यात आला होता. आणि जसं की आता आपल्याला माहिती मिळाल्यानुसार आपण बघू शकता की ही पूर्ण जी रेलिंग होती इथून आपण प्रवास करू शकतो. आधी ही रेलिंग नव्हती, ही आता नव्याने बांधली गेली आहे सुरक्षेसाठी लोकांच्या.
आणि इथून जरी तोफ आणली तरी तिथं जे आपण बघू शकता, आपल्याला इथून पर्यंत दरवाजा दिसत नाही आहे, परंतु तिथं जो गोमुखी दरवाजा आपण आता वरी जाऊन पाहणार आहोत, तर त्याची हिस्ट्री अशी होती की जे गायी आपण कव्हर करून ज्यावेळेस उभा राहते किंवा पाठीमागं बघते तर ते टोटली तसं एक त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. कारण इथं जरी त्यांनी हातातल्या तोफा वगैरे आणल्या आणि त्यांनी अटॅक करण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्यांना ते दिसत नव्हतं. आणि हे तुम्ही बघू शकता पूर्णपणे टोटली जे आहे ते इथं नाणेघाट आहे आणि इथून पूर्ण तो कोकणचा माल सप्लाय करण्यासाठी सुरक्षेसाठी त्यांनी हा जीवधन किल्ला फक्त संरक्षणाच्या पर्पजसाठी इथं बांधण्यात आलेला होता. आणि पूर्णपणे व्ह्यू बघा तुम्ही, ह्या पायऱ्या आहेत आपल्या, पूर्णपणे व्ह्यू बघा, दगडाळे आहे. आणि पावसाळ्यामध्ये टोटल इथून पाणी वाहतं, टोटल इथून सगळं पाणी वाहतं. परंतु आता हे रिलिंग लावल्यामुळे हे सोपं जातं आहे, परंतु ज्यावेळेस रिलिंग होती त्यावेळेस सुद्धा हे खूप म्हणजे इथून पाणी पावसाळ्यात यायचं आणि त्यानुसार ट्रेक इथून करावं लागायचे. तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे, हे पूर्णपणे आता स्टेअर्स जे झाले ते स्टेअर्स बघू शकता, त्यात पूर्णपणे दगड वगैरे आहेत आणि ते दगडचं जे संपतं तिथून आपल्याला एक रोप दिसते, त्या रोपने आपल्याला पकडून इथून वरती जावं लागतं. तर बेसिकली मी हे व्हिडिओमध्ये बघितलं होतं, परंतु आता आपण बघूयात ती कसं वाटतं नेमकं. बट एक प्रिकॉशन तुम्हाला घ्यावी लागेल दरवेळेस की काही झालं तरी ती रोप सोडायची नाहीये, कारण रोपनुसारच हे चालावं लागतं. आणि तुम्ही पावसाळ्यात इमॅजिन करू शकता की बेसिकली किती पाणी इथून येत असेल खाली, पूर्णपणे इथून पाणी वाहत असतं आणि तिथून यावं लागतं. रिलिंग तर नंतर बसवली आहे, बट आधीचं कसं तुम्ही विचार करू शकता की त्यावेळेसच्या काळात, त्या काळात कशी एक सगळं होत असेल, त्यासाठी बघू शकता ही पूर्ण आता तरी रोप आली, परंतु ज्यावेळेस आपले मराठ्यांचं किंवा इथं मावळे वगैरे येत असतील त्यावेळेस तुम्ही बघू शकता हे किती कठीण वाटतंय आता सध्याला. तर त्यावेळेस विचार करता आत्ता म्हणजे हे प्रिकॉशन्स घेऊनच आपल्याला करावं लागणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण खूप सारे ॲडव्हेंचर्स करून म्हणजे खूप वेळा दमून थकून बसून उठून आत्ता आपण पाणी पीत पीत आलेलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही आता दोरीवरून आपण कसं आलो ते शेवटचं सुद्धा इथं बघू शकता पूर्णपणे हा दरवाजा आहे आणि इथं पूर्णपणे उंच बघू शकता किती उंच आहे, टोटली खूप मोठी हाईट पण आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट मित्रांनो सांगायची तशी आहे की इथं वरती तुम्ही बघू शकता, या वरती इथं आहे चंद्र, इकडं आहे सूर्य आणि मध्ये कलश बघू शकता. तर तो चंद्र, सूर्य आणि कलश म्हणजे सातवाहन काळातील त्यांची एक निशाणी होती की आपल्या ह्याच्यावरून कळतं की हे सातवाहन काळामधलं आहे. इथे जर आता तुम्हाला जर कमळ पाहायला भेटला असता तर कमळ म्हणजे यादव काळातील. तर हे बघू शकता इथं पूर्ण आहे, एक सूर्य दिसतोय तुम्हाला, चंद्र दिसतोय आणि वरती कलश आहे. आणि त्या कलशच्या वरती तुम्ही बघू शकता छोटे छोटे एक होल्स आहेत, बेसिकली चौकोनी आकाराचे ते होल्स आहेत. तर ते चौकोनी आकाराचे होल्स मीन्स तिथं त्याला जांग्या म्हणतात. तर जिथं एखाद्या जर शत्रूने इथं आक्रमण केलं तर त्याला त्याच्यातून ते गरम तेल त्याच्यावर फेकायचे, त्याच्यामुळे शत्रू तिथं आक्रमण करू शकत नव्हता. आता सेकंड बघू शकता हा दरवाजा बघू शकता, दरवाजा स्ट्रक्चर तुम्ही बघा. आता मी तुम्हाला दरवाजा स्ट्रक्चर दाखवतोय की टोका आहे, हे टोका बघू शकता तुम्ही. तर ती टोकं का होते की जर कोणी त्यांनी हत्ती वगैरे आणला आणि दरवाजा पाडण्याचा प्रयत्न केला तर तिथं ते त्यांना मारू शकत नव्हते. तर बेसिकली काय होत होतं की त्यांना ते मारताना ते टोचू शकतं, म्हणून त्याच्यामुळे त्यांनी हे टोटली हे त्या वरतून आपण बघू शकता की टोकं लावलेली होती. तुम्ही आत या, तुम्हाला आत दाखवतो आता. तर इथं बघू शकता टोटली ह्याच्या पाठीमागे हे आपण म्हणू शकतो की जांग्याच होता की बेसिकली इथून ते टाकत होते. आणि इथे एक लाकूड लावण्यासाठी एक छोटीशी जागा होती. तर ही लाकूड लावण्याची जागा म्हणजे की आपण त्याला कडी म्हणतो. बेसिकली त्या काळातली ती मोठं लाकूड लावायचे, जेणेकरून किती जरी यशस्वीने ढकललं किंवा प्रयत्न केला तोडण्याचा तर ते हे होत नसायचं. आता इकडे तुम्ही बघू शकता ही जी जागा आहे, तर ही जागा तुम्ही बघू शकता की ह्या जागामध्ये एखादा जर वाटसरू एका गावातला व्यक्ती वगैरे इथं किल्ल्यावर आला तर त्याला इथं चहा पाणी किंवा आपण म्हणतो आपण पाणी वगैरे जेवण वगैरे विचारलं जायचं. आणि इथं तेच सैनिक जे होते, मावळे होते, ते इथं राहायचे. आणि हे आपला पाटा वरवंटा अजूनही त्या काळातला इथे आहे. तर हे मसाला वाटण्यासाठीच हे एक छोटंसं आपण बघू शकता. अजूनही ते इथं भांडे वगैरे आहेत. आपण देवगिरीला जर गेलात तर देवगिरीला सुद्धा असंच संग्रहालय त्यांनी बनवलेलं आहे. आता आपण वर जाणार आहोत, वरती किल्ल्यावर काय काय आहे ते बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण ज्यासाठी आलोय ते आपण करणार आहे व्हॅली क्रॉसिंग. तर तुम्ही फायनली आता बघू शकता उन्हाचा चटका लागायला लागलाय, पूर्ण झाडी हटली आणि आपण आता टॉपला आलोय. इकडे बघू शकता. आणि हे पाठीमागं गर्दी बघू शकता, खूप सारी गर्दी आहे. सुशोभन, कैसा लग रहा है अभी?
हाँ, मजा आ रहा है.
अभी बहुत मजा आ रहा है, अभी ऊपर आने के बाद मजा आ रहा है.
अभी असली मजा बाकी है.
<laughs> अभी तो एडवेंचर करना बाकी है. अभी देख सकते हो यहाँ पे व्हॅली क्रॉसिंग के लिए बहुत सारी भीड़ है, क्योंकि आज संडे आहे आणि त्या संडेमुळं आता इथं खूप सारी गर्दी झालेली आहे. आता बघणं खूप ॲडव्हेंचर राहणार की नंबर किती वाजता लागतोय, किती वाजता होतोय, आणि त्याचे सगळे अपडेट मी तुम्हाला देतच राहणार आहे. तो व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे. तर बघूयात आपण त्यांना तिकीट विचारू, प्राइसिंग विचारूया, तर ती तुम्हाला सुद्धा कळेल की किती रुपये घेतात किंवा ड्रोन शूट पण आहे इथं, तर ड्रोन शूटचे किती घेतात. आणि तसंच तुम्ही आता बघा की काय काय होणार आहे. व्हॅली क्रॉसिंगसाठी झालेली गर्दी आणि ज्यासाठी आपण आलो होतो ते इथं बघू शकता तुम्ही. आता खूप भीती वाटायला लागलेली आहे जसं जसं आपण बघतोय. आणि इथून ते पूर्ण सिटिंग आहे, इथं बघू शकतात. येस
तुझं नाव काय? समीक्षा.
येस, इथं बघू शकता तुम्ही खूप सारी गर्दी. आज रविवार असल्या कारणानं खूप सारी गर्दी झालेली आहे. आणि आता प्रसन्न, क्या लग रहा है, करना है? क्यों नहीं करना है? <laughs> आतापर्यंत प्रसन्न होता करणार करणार, आता नाही म्हणतोय. सुशोभन करना है? <laughs> सुशोभन तो फुल एनर्जेटिक ही है, वो करने वाला है. बघूयात आता आपण. खूप सारं म्हणजे डेंजर बघायला तर खूप डेंजर वाटतंय, पण बघूयात आपण इथं काय होतंय कसं होतंय. बट आत्ता इथं खूप सारी गर्दी, आपला नंबर किती वेळात लागतोय हे पाहणं खूप उत्सुक राहणार आहे. आणि बघू शकता इथून ते सोडतात पूर्ण सेफ्टीचं. आणि तुम्हाला त्या ड्रोन शूटिंगचं सुद्धा आपल्याला हे आहे, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला ड्रोन शूटिंग पाहिजे असेल, व्हिडिओ वगैरे घ्यायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता इथून तिथं आणि तिथून खाली सोडतात ते रॅपलिंग करून.
ओके,
उतरते समय भी ना, मतलब वहां से उतरते समय
देखो ऐसा ही करना आपको, देख लो.
मैं दे दूंगी आपको, ठीक है? वहाँ पे जाते वक्त बोल दूंगी मैं आपको.
ओके, धीरे धीरे हाथ नीचे लो, हाथ नीचे, हात खाली, हात खाली
यहाँ से ये दे देगा, नीचे ही ना, यहाँ से जाते वक्त ये बोल रहे हो ना आप?
बस ये जैसे दोनों हाथ से पकड़ा है ना.
ठीक है, वो हो जाएगा.
जाऊ दे, हात खाली जाऊ दे, लटकायचं तुला बिंदास, घाबरू नको, लटकायचंय. क्लिअर? हात खाली घे पूर्ण, हाताला लागल, हात खाली घे पूर्ण हात.
फोन झाला का काम?
ओके, ओके, नंतर लाल करायचं आपला.
आता माझ्याजवळ दे, मी आवाज देते, त्याच्यानंतर येतील लोक इथे.
ओके ओके, यांचा फोटो बिटो कोण काढतंय?
ठीक आहे ना, मग संपले ना, मग काही प्रॉब्लेम नाही.
प्रायव्हेट संपले. हा, तेच म्हणलं.
हा सोडते, हा सेफ, सोड सोड.
उमेश प्रसाद जण आहे, त्याच्यानंतर तुम्ही मुंबईचे.
क्लिअर? कसं वाटतंय?
ओके सर, ते फक्त अडकवायचं आहे.
हा सोड ना. हा, कसं वाटतंय?
ठीक आहे, जाऊ दे.
ही क्लिप बघितली असेल आत्ताची जी व्हॅली क्रॉसिंगची होती आणि हे सगळं घडून आणले आपल्या माळशेज ट्रेकर्स, राईट? येस, माळशेज ट्रेकर्सचे आपल्या बरोबर हे आहेत आणि फुल सिक्युरिटी सोबत हे सगळं करताय, त्याच्यामुळे काही घाबरण्याची गरज नाहीये. आणि एका ह्याचे किती रुपये घेतात ही जरा सांगा, म्हणजे लोकांना सुद्धा त्याच्यामध्ये हे होईल.
जेवण आणि नाश्ता असेल तर 3500 रुपये घेतो पॅकेजमध्ये.
ओके, जेवण नाश्ता सगळं तुम्ही देता आणि ते खाली भेटतं की इथं जेवण नाश्ता येतं? ओके, मग तुमचं खाली लोकेशन काय ते?
हॉटेल करण.
हॉटेल करण. ओके, तर करण हॉटेलला मित्रांनो खाली यांचं जर तुम्ही जेवण नाश्ता घेतला तर 3500 मध्ये पॅकेज भेटतंय आणि 2500 रुपये ह्याचे, राईट? हे रॅपलिंग आणि ह्याच्यामध्ये व्हॅली क्रॉसिंग, रॅपलिंग आणि व्हॅली क्रॉसिंग मिळून घेतायत तर 3500 रुपये समजा सगळं घेतलं तर. आणि जर तुम्हाला फक्त विदाऊट जेवण वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त ह्याचे रॅपलिंगचे आणि व्हॅली क्रॉसिंगचे मिळून 2500 रुपये तुम्हाला असं चार्जेस आहेत. तर आता व्हॅली क्रॉसिंग झाली आहे परंतु रॅपलिंग झाली नाहीये आणि खूप भीती वाटत होती. मध्ये असा कटदिशी आवाज आला मला, मध्ये एक कटदिशी आवाज आला, मला वाटलं सुटतंय काय काय असं.
नीचे
मग किती लोक दिवसभरातून करता येत तुम्हाला अंदाजे जर धरलं पकडलं तर?
डरो मत, नीचे लटक जाओ तुम, जाओ जाओ नीचे, 40 ते 50 लोक करतात. तुम जाओ नीचे, वो बताएगा.
एका टायमाला? नाही बट ते तिथून असे किती असतात पार्टिसिपेंट, किती असतात?
नहीं युवराज, या साईडला पकडायचं.
नाही पार्टिसिपेंट जास्त असतील वाटतं, 40 ते 50.
नाही नाही, बिलेला पकडायला
ओके, 40 ते 50 जण जवळपास इथं म्हणजे व्हॅली क्रॉसिंग वगैरे ते करतात. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आलो, घाबरण्याचं काही कारण नाही, रीलमध्ये आपण बघतो, पण थोडंफार ज्यांना त्रास आहे हाईट वगैरेचा तर त्यांनी पण थोडं घेतलं तरी पण प्रिकॉशन्स वगैरे सगळं घेतात, सेफ्टी वगैरे सगळं आहे, परंतु घाबरण्याचं काही कारण नाही. रीलमध्ये जसं बघतो तसं आहे, पण थोडं फक्त हाईटचा प्रॉब्लेम असल्याने थोडं सावधान करून थोडं काळजी घेऊन थोडं करावं.
डालो पीछे, बॉडी वेट अपना पीछे, अपना पैर है ना रॉक ठीक है, पैर नीचे हवा में लटक जाओ
आणि आपण आता आहोत आता vanarlingi सुळक्यावर. हा बघू शकता तिकडं आहे हा जीवधन किल्ला, टोटली हा vanarlingi sulka आहे आणि ह्याच्यावर बसलोय आपण.
प्लीज, हवा में लटक जाओ आप.
बघू शकता इकडे पूर्णपणे हिरवळ अशी हे आहे, दाट हिरवळ आहे. इकडे बघू शकता पूर्णपणे ते आहे नाणांचं नाक आणि इकडे बघू शकता हे टोटली आता इथून व्हॅली क्रॉसिंग होतीये विथ the GoPro.
कोणता?
गोरखगड, मच्छिंद्रगड, ते दोन दिसतात.
ओके, ह्या साईडला गोरखगड, मच्छिंद्रगड सुद्धा आहे. आणि मित्रांनो, ड्रोनची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर जवळपास 1000 रुपीज ते ड्रोनची सुद्धा चार्ज करतात. जर तुम्हाला ग्रुप ड्रोन करायचा असेल किंवा सिंगल ड्रोन करायचं असेल, ते सुद्धा त्यांच्याकडे आहे. रॅपलिंगचं पण आहे आणि तुमचा व्हॅली क्रॉसिंगचं सुद्धा भेटणार आहे. मित्रांनो, रॅपलिंग करून सुद्धा आता आपण खाली आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. माळशेज ट्रेकर्सचेच हे एक हे आहेत, टीम मेंबर्स आहेत आणि त्यांनी खूप सारं म्हणजे सेफ्टी करून करतात, राईट? आणि किती दिवसांपासून तुम्ही हे करता म्हणजे काम
आम्ही इथं
इथं? हा, इथं 3 वर्ष झाले. ओके, आणि आधी कुठं करत होतात मग?
काळू वॉटरफॉल, भैरवगड, माळशेज घाट.
काळू वॉटरफॉल. काळू वॉटरफॉल कुठं आला? हाईट तेवढीच आहे की जास्त आहे काय?
जास्त 1800.
जास्त याच्या
जास्त आहे. ओके, म्हणजे आणि याची किती असेल?
350.
3.5.
ह्याची 350 फीट, याची 350 फूट आहे आणि त्याची 1800 आहे. त्याला किती वेळ लागतो जरी रॅपलिंग केलं म्हटलं तर?
म्हणजे आता रॅपलिंग
तरी अंदाजे किती वेळ लागतो? एक दिवस?
म्हणजे 7 ते 10 पार्टिसिपंट असते ना, त्यांना पूर्ण दिवस जातो.
ओके ओके, तरी पूर्ण दिवस जातो. बेसिकली 1800 फूट आहे आणि हे टोटल हा वानर हे ना. ओके, तर हा आहे जवळपास 350 फूट, म्हणजे याच्या जवळपास तिप्पट चौपट त्याच्या जवळपास आहे. ओके, तर मित्रांनो खूप येस.
5 पॅकेज काळ वॉटरफॉलला.
आणि काळू वॉटरफॉलचं लोकेशन काय आहे एक्झॅक्टली? माळशेज घाट जवळच, म्हणजे तुम्ही तिथंच करता. सगळे प्रॉपर एकाच गावातले?
हो.
हे सगळे एकाच गावातले. आणि हे म्हणजे तुम्ही कसं चालू केलं, तुम्हाला म्हणजे कसं एक संकल्पना किंवा काय तुम्ही ह्याच्यानं केलं चालू? म्हणजे कोणच्या तुम्ही तुमचे कोणी भाऊ वगैरे किंवा कोणी असं करत होतं, मग ह्याच्यावरून तुम्ही शिकलात?
माहित नव्हतं.
Okay okay okay. तर ह्यांचं म्हणजे यांनी सुरुवात केली आणि बेसिकली आता टोटल किती एका टीममध्ये काम करता तुम्ही?
10-12 जण.
10-12 जण. तर 10-12 जण टीममध्ये काम करतायत आणि खूप म्हणजे सेफ्टी सोबत करतायत. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या तुमच्या शुभेच्छा पुढच्या कामासाठी. तर धन्यवाद, धन्यवाद. त्यांच्यासमोर आपण बोललोय, मस्त होतं सेफ्टी वगैरे सगळी. पण जर तुम्हाला भीती वाटत असेल तर मी म्हणतो मुळीच जाऊ नका, कारण ज्यांना म्हणजे हायटीचा ज्यांना हे फोबिया वगैरे असेल तर त्यांनी जाऊच नका मी म्हणतो. कारण खाली जर बघितलं तर जवळपास 350 फूट, म्हणजे आपल्या जर बिल्डिंग्स पकडल्या तर 35th floor, म्हणजे 35 बिल्डिंगच्या मजल्यांवरून जवळपास आपण खाली उतरतोय. एक इमॅजिन करा की कसं होतंय. यस, तर आता आपण बघूयात की नेमकं पुढं काय होतंय. आपण वरती किल्ल्यावर गेलो नाही कारण खूप उशीर झाला, बट जीवधनचा फोर्टच्या ट्रेकिंगसाठी आपण खास यासाठी चालू होतो की आपण केली ती व्हॅली क्रॉसिंग. मी करत नव्हतो, परंतु सरांनी सांगितलं कर कर म्हणे, एकदाच असतं, केली आहे आणि खूप म्हणजे मस्त मजा आली आहे. परंतु थोडी बहुत बघू शकता तुम्ही की थोडं लागलेलं आहे, त्याच्यामुळे आता बघूयात. खाली जाऊन आता जेवण वगैरे करणार आहोत, आपण रिटर्न निघणार आहोत पुण्यासाठी. तर बघूयात आता, उतरायचा तो खूप मोठा ट्रेक आहे, इकडे बघू शकता अजून खूप सारं राहिले. बघूयात आता, खूप दमबन लागलाय, पण भाऊ वाचला तुमचा आज, आज तेरा भाई बच गया भाई.
आज व्हॅली क्रॉसिंगला ते टकदिशी एक आवाज झाला, मला धडकी भरली. आता बघूयात काय होतंय नेमकं. आणि आता उतरणार आहोत, उतरून आपण जाणार आहे डिरेक्टली पुण्याला. आपला जीवधनचा पूर्णपणे ट्रेक आणि खूप ॲडव्हेंचरस असणारा ट्रेक पूर्ण झालेला आहे. आपण जेवण केले आत्ताच, आपण जेवण केले हॉटेल समर्थला आणि आता आपण पुण्याच्या दिशेने निघलेलो आहे. आणि हे पूर्ण काही आपण जो आजचा ट्रेक केला आहे सगळं याचं क्रेडिट जातं हेमंत सरांना. आणि हेमंत सरांचा आता आपलासुद्धा आपण ग्रुप जॉईन करतोय तो म्हणजेच Durg Jhep trek, right sir?
Durgajep trekker.
Yes, Durg Jhep trekkers नावाचा ग्रुप आहे आणि आम्ही त्याला जॉईन केलेला आहे रिसेंटली. आणि त्याचाच आमचा फर्स्ट ट्रेक होता. अजून खूप सारे ॲडव्हेंचर्स व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आपण. आणि अजून एक सरांच्या मुलीचं जे आपण सांगितलं होतं, आर्या, आपण आर्याबरोबर बोललो सुद्धा होतो, तर आर्याचं एक यूट्यूब चॅनलचं नाव आहे सर, त्या यूट्यूब चॅनलचं नाव तुम्ही सांगा.
आर्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सह्याद्रीची वाघीण.
सह्याद्रीची वाघीण नाव आहे आणि मी त्याची लिंक आपल्या खाली बायोमध्ये आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर करणार आहे. ती तुम्ही जाऊन सगळ्यांनी तिला सबस्क्राईब करा, तिचे व्हिडिओज लाईक करा आणि आपल्यासुद्धा चॅनलला खूप सारं प्रेम द्या. आणि मी तसंच इंस्टाग्रामचं पेज जे आहे आपल्या दुर्गझेप ट्रेकर्सचं ते सुद्धा मी खाली मेन्शन करतोय, त्यालासुद्धा फॉलो करा. आणि मित्रांनो, खूप धमाकेदार आपला व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहिला आहे मला याची खात्री आहे. तर मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन कंटेंटसह, तोपर्यंत धन्यवाद.